655 कोटी रुपये. अशा पद्धतीने अनुसूचित जाती जमातीच्या 103 कोटी त्यांनाही आणि विशेषतः आदिवासी जे बहुल एरिया आहे तो आपल्याकडे जो आहे ते 9 कोटी रुपये. बाकीचे जे काही वार्षिक नियोजनामध्ये विशेषतः जे प्रशासकीय कामासाठी आणि प्रशासनाला ते पोलीस स्टेशन असेल, दवाखाने असतील, हॉस्पिटल असेल, शिक्षण असेल, पाण्याच्या शेतकऱ्यांना ज्याच्यामुळे फायदा होईल असे पाटबंधाऱ्याचे जे प्रस्ताव होते त्याच्याबद्दलही सविस्तर चर्चा झाली. आणि पाणी अडवल्यानंतर त्याचे परिणाम किती हेक्टर पर्यंत शेतकरी बांधवाला मिळेल, काही आपल्याकडं पुरातत्व विभागाच्या काही गेट्स आहेत, काही अजिंठा लेणी आहे, त्यानंतर आपल्याकडे वेरूळ आहे. अशा पद्धतीने जे जे आपले काही धार्मिक स्थळ जे मुर्डेश्वर सिल्लोडला आहे, जे सातारा परिसर आहे आपला संभाजीनगर जिल्ह्यामधला, या ठिकाणी त्या काळातला हेमाडपंथी जे मंदिर आहे त्यांच्याबद्दल खंडोबा महाराजाचा एक मंदिर आहे. अशा अनेक गोष्टीची चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये जिल्हा नियोजन मंडळाच्या मीटिंगमध्ये सर्वांचा समाधान झाल्यानंतर ही मीटिंग संपली. पत्रकार बांधवांना भेटण्यासाठी थोडा वेळ झाला, त्याबद्दल मी त्यांचीही क्षमा मागेल. नाही, आता कल्याण काळे कोणत्या पक्षामध्ये तुम्हीच त्यांचा अंदाजा लावा. असं नाही, खासदार खासदार तुम्ही ऐका ना, तुम्ही ऐका ना, तुम्ही ऐका तर खरी.
त्यांना सांगितलं का तुम्ही दोस्ती निभावणार आहे?
कल्याण काळे साहेब खासदार साहेब होते, उदयसिंगजी राजपूत साहेब बी आमदार आहेत. मला वाटतं का याला विरोधी पक्ष नेते नाहीये, त्यांचा काहीतरी नियोजित कार्यक्रम असल्या कारणाने ते येऊ शकले नाही. आणि काही धार्मिक कार्यक्रमासाठी आपले जुने पालकमंत्री महोदयही गेलेले आहेत, खासदार महोदय, त्याच्यासाठी पण सर्व संमतीने सर्व मी असेल, अतुलजी सावे साहेब असतील, आमचे प्रशांतजी बम असतील किंवा बोरनारे सर, प्रदीपजी जयस्वाल, सर्व आपले जितके आमदार महोदय त्या ठिकाणी मी बोललो तुम्हाला पहिले, विरोधी पक्षाच्या बद्दल तुम्ही जे मुद्दा सांगितला ते बी आहे.
तुम्हाला जिल्ह्यात विरोधकच राहिलेला नाही का?
नाही, मला वाटतंय विरोध एक मिनिट.
दुसरी गोष्ट मग
तर मला वाटतं विरोधी पक्षाचाही मी सन्मान करणारा कार्यकर्ता आहे. मी काही फार मोठी नेतेगिरी कधी माझ्या आयुष्यामध्ये, माझे मुख्यमंत्री महोदय ज्या वेळेस काल लेट झाले त्यांनी 60,000 महिलाच्या समोर नतमस्तक होऊन येणारे पहिले मुख्यमंत्री मी पाहिले. मी जर साधा कार्यकर्ता आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये विरोधक बी आहे, विरोधकाचाही सन्मान करणं, आपलाही सर्व नियोजन जिल्ह्याचा व्हायला पाहिजे. दिवस कमी आहे म्हणून आम्ही सर्व यंत्रणांना आदेश दिले की सर्वांनी रात्रंदिवस एक करून या आठवड्याभराच्या आत सर्व ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रोच देण्याचं काम जिल्हाधिकारी करतील, परंतु त्याचा TS घेणं, तो प्रस्ताव तयार करणं यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न करावे असे आदेश आजच्या या मीटिंगमध्ये देण्यात आले आणि त्याचा फायदा मला वाटतं तात्काळ होईल.
दोन प्रश्न. एक म्हणजे संजय शिरसाट अनुपस्थित होते, त्याचं काय कारण आहे? आणि संजय शिरसाट असं म्हणतात, काल जे काळे झेंडे दाखवले ते मुख्यमंत्र्यांना नव्हते, ते सरकारांना होते.
आता संजय शिरसाट काय बोलले मला त्यांच्याबद्दल फार मोठी टीका टिप्पणी करायची गरज नाहीये. राहिला प्रश्न, मला कोणी विरोध भी केला तो मैं पहले ही बोला तो विरोधी पक्ष के आदमी जिंदा रहने की दुआ करने वाला मैं पुढारी हूँ. वो जिंदा रहेंगे, वो मुझे विरोध करेंगे तो मुझे भी समझ में आएगा कि मेरा क्या गलती हो रही है. आणि विरोधाला फक्त विरोध करणं इतकंच असेल तर ज्या ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका येतात त्या त्या वेळेस असे वातावरण सर्वाला, मला असो का संजय शिरसाट साहेबांना असो, सर्वाला होते.
दुसरा असं आहे की आपण
एक लक्षात घ्या, आता जालन्याचे खासदार हे जे आहे ते सन्माननीय डॉक्टर कल्याणरावजी काळे, त्यांना बोलवणं काम माझं नाही आहे, जिल्हाधिकाऱ्याचं काम आहे, ते त्यांना बोलवायचं आणि ते माझे मित्र आहे. माझ्यामध्ये आणि त्या रावसाहेब दानवे साहेबांमध्ये काहीच वाद नाही.
तुम्हाला पालकमंत्री पद भेटलं, काल मुख्यमंत्री आले, तुमचा प्रासंगिक करार वाढला की काय?
कालच्या कार्यक्रमाला निमंत्रण दिलं नाही ना?
आता प्रासंगिक करार वाढला का?
नाही, आपला करार परमनंट तो एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहे. तो कधीही ज्या वेळेस ते त्यापर्यंत कोणी काळ्या दगडावरची पांढरी रेष का प्रसंगी करार हा शिंदे साहेब माझे नेते आहात सर्वांचे. काल ज्या पद्धतीने मी काल पाहिलं, 7 तास लेट झाल्यानंतरही तुम्ही पाहिलं तर एकही बहीण उठली नाही. अशी लोकप्रिय निर्णय घेणारे मुख्यमंत्री माझे नेते आहेत. म्हणून बाकीच्या सर्व गोष्टी तुम्ही बाजूला करून काही नवीन विषयाला
भाजपच्या नेत्यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना निमंत्रण दिलं नाही. विशेष म्हणजे तुमचे मित्र रावसाहेब दानवे यांनाही तुम्ही निमंत्रण दिलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कालच्या कार्यक्रमाला.
नाही, आता कालच्या कार्यक्रमाचा मुख्यमंत्री महोदय आले, ते सर्व नेते यायला पाहिजे, सर्व नेत्यांचं मी स्वागत करतोय. काही काही म्हणजे जे कालचा कार्यक्रम जो होता तो शासकीय कार्यक्रम होता, की शासनाच्या मुख्यमंत्री महोदयांची लाडली बहीण या योजनेचा शुभारंभ करण्यासाठी सिल्लोडला आले आणि लाखोच्या संख्येने 7 किलोमीटर फक्त जे लाडके भाऊ होते त्यांना तिथे बसायला जागा नव्हती. त्याच्या पुढं परिस्थिती तुम्ही स्वतः पाहिली, मी काय बोलावं तुम्हाला तशी नाही, पण मी माझ्या आयुष्यामधला अभूतपूर्व असा एक कार्यक्रम माझ्या सिल्लोडला सुरुवात झाला, त्याचा मला आनंद
सर, 1-2 महिन्यामध्ये 608
मात्र अतुल सावे म्हणतायत, मंत्री अतुल सावे म्हणतायत की तुम्ही स्वतः त्यांना निमंत्रण दिलं, फोन केला आणि तुम्ही म्हणताय की जिल्हाधिकाऱ्यांनी निमंत्रण दिलं पाहिजे.
येईल ना.
एक लक्षात घ्या, जिल्ह्यामधले जे जे लोक निवडून आलेले आहेत त्यांना निमंत्रण द्यावंच लागतं. तर मी जे निवडून आले त्यांना सर्वांना दिलं.
साहेब,
आता मी कोणाला, मला वाटतं त्यांना ज्यांनी हरवलं ते बी मराठाच आहे. तर नाही, तुम्ही त्यांना विचारून घ्या, बाकीचं मला काही माहिती नाही.
आयुष भाई मोबाइल लो ना, कैमरे के सामने आ रहा ना, पीछे लो ना, पीछे लो ना, थोड़ा पीछे लो.
मराठा समाजाचा मी सन्मान करणारा कार्यकर्ता आहे. या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी 30 दिवस, मला माहित नसेल की तुमच्या कॅमेऱ्यामध्ये त्यावेळची असेल आठवण तर ती दाखवा.
अरे
तुम्हारा ऊपर था और नीचे हो.
का मराठा समाजासाठी पहिला मी आमदार आहे का या ठिकाणी 30 दिवस उपोषणाला बसलो होतो.
नहीं, इधर बीच में आ रहा हूँ.
हरिभाऊ बागडे त्यावेळेस महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष होते, मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्यांनी मला लेखी पत्र दिल्यानंतरच आम्ही उपोषण सोडलं. मग इतकं केल्यानंतर मी काही लोकांचं समाधान होत नसेल तर त्याला नाही इलाज.
काल तुम्ही एक मिनिट, काल तुम्ही एक घोषणा केली की लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये तुम्ही 100 रुपये टाकणार आहात. सिल्लोडची एकंदरीत जर आपण महिलांची संख्या पाहिली तर मतदारांची संख्या साधारणपणे 3.5 लाख आहे. म्हणजे सगळ्या साधारणपणे 1.5 लाख जर महिला धरल्या तर साधारण 65च्या पुढच्या जर आपण मायनस केल्या तर समजा 1 लाख महिलांना तुम्ही मदत करणार.
3,70,000.
100 रुपये म्हटलं तर 1 लाख महिन्याला 1 कोटी रुपये होतात. 1 कोटी व्हाईट मनी तुम्हाला जमा करावा लागणार याबद्दल तुमचं काय?
मी एखादी माझी प्रॉपर्टी विकून ते यासाठी बोलू लागलो, तुम्ही ऐका ना, मी यासाठी बोलू लागलो तर त्याच्यामध्ये जे नियम असे आहेत तर झिरो बॅलन्स मध्ये आपण खाते उघडण्याचं सांगितलं आणि झिरो बॅलन्स त्याच्यामध्ये असला त्या बहिणीच्या अकाउंटवर शासनाचे 3-3 हजार रुपये जाणार नाही शासनाचे. तर त्यांच्याकडे ज्याच्याकडे 100 रुपये नाही आहे, ज्याच्याकडे 100 रुपये अकाउंटमध्ये आहे त्याला वेल अँड गुड, त्याला द्यायची गरज नाही. पण ज्यांना झिरो बॅलन्स मध्ये आपण अकाउंट उघडले त्याच्यासाठी माझ्या मतदारसंघामधल्या एखाद्या बहिणीकडे 100 रुपये बी नसेल तर मी बी त्यांचा भाऊ आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे सर्व सामान्य माणसाच्या गरिबांच्या त्या बहिणीपर्यंत मुख्यमंत्री महोदयाची लाडकी बहीण आहे तर त्या बहिणीची थोडा खारीचा वाटा मी सेवा केली तर मी निश्चित तुम्हाला त्यामधला एक नंबरचा व्यवहाराचा प्रमाणपत्र ही दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये देईन.
सत्तर साहेब, सत्तर साहेब,
हे एक
एक दीड महिन्यामध्ये 660, एक महिन्यात 660 कोटी रुपये कसे खर्च करणार? एक दीड महिन्यामध्ये, एक दीड महिन्यामध्ये.
पीछे चलना है.
ओ बारी सर.
समाजाच्या बहिणींना बांधवांना भेटल्याशिवाय जाणार नाही.
अंदर आ रहा हूँ, कैमरे में आ रहा हूँ.
एक दीड महिन्यामध्ये सत्तर साहेब, एक दीड महिन्यामध्ये 660 कोटी रुपये कसे खर्च करणार?
अरे तुम्ही एक लक्षात घ्या, आज आपल्याकडे लक्षात घ्या, आमच्याकडून ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल द्यायचं आहे. संबंधित जे काही खात्याचे प्रमुख आहेत त्यांना एकदा मंजुरी मिळाली तर ते त्या पद्धतीने खर्च करतात. जिल्हा परिषदला 2 वर्षापर्यंत ते पैसे खर्च करता येतं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. आणि बाकीचे जे आहे हॉस्पिटल आहे.